विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या निकालानंतर भाजप महायुतीला बहुमत मिळाले असून सरकार स्थापनेसाठी हालचालींना वेग आलाय. भाजपकडून देवेंद्र फडणवीस यांची मुख्यमंत्रीपदासाठी तर राष्ट्रवादी काँग्रेसकडून अजित पवार यांची उपमुख्यमंत्री पदासाठी निवड जवळपास निश्चित झाली आहे. मात्र शिवसेनेकडून उपमुख्यमंत्री पदासाठी मालेगाव बाह्य विधानसभा मतदारसंघाचे आमदार आणि माजी मंत्री दादाजी भुसे यांचे नाव पुढे येत आहे. उत्तर महाराष्ट्रातील जनतेकडून दादाजी भुसे यांना उपमुख्यमंत्रीपद मिळावे अशी मागणी जोर धरत आहे. भुसे हे सर्वसामान्यांचे नेते म्हणून ओळखले जातात. त्यांच्या नेतृत्वाने मालेगावसह उत्तर महाराष्ट्रात शेती, सिंचन आणि ग्रामीण विकासाचे अनेक प्रश्न मार्गी लागले आहेत. याशिवाय त्यांनी आपल्या कार्यकाळात घेतलेले ठोस निर्णय आणि सर्वसामान्यांशी असलेली जवळीक यामुळे त्यांची लोकप्रियता मोठ्या प्रमाणात वाढली आहे. शिवसेनेच्या शिंदे गटानेही दादाजी भुसे यांना उपमुख्यमंत्री पदासाठी पाठिंबा दर्शवला असल्याचे चिन्ह आहे. तसेच अनेकांचे मत आहे की उत्तर महाराष्ट्रातील राजकीय प्रतिनिधित्व वाढवण्यासाठी आणि शेतकरी समाजाला पाठबळ देण्यासाठी भुसे यांची निवड योग्य ठरेल. उत्तर महाराष्ट्राला नेहमीच राजकीय प्रतिनिधित्वाच्या तुलनेत दुय्यम स्थान दिल्याचा आरोप होत आला आहे. त्यामुळे भुसे यांची उपमुख्यमंत्रीपदी नियुक्ती हा या भागासाठी मोठा सन्मान ठरेल.
त्या वीस पंचवीस वर्षापासून साहेब जनतेच्या सेवेत आहेत. आता जे उपमुख्य आता उपमुख्यमंत्रीसाठी मालेगाव तालुक्यातील सर्व जनतेची मागणी आहे की वरती पक्षापर्यंत ही मागणी करू, उत्तर महाराष्ट्रात उपमुख्यमंत्रीपद मिळालं नाही म्हणून या रूपाने का होईना साहेबांना उपमुख्यमंत्रीपद दिलं पाहिजे अशी आमची मागणी आहे, तळागाळातून मागणी आहे.
आता भाजप महायुतीतल्या प्रमुख नेत्यांवर हा निर्णय अवलंबून आहे. भाजपला सर्व गटांना समाधान देत सरकार स्थापनेची प्रक्रिया यशस्वीरित्या पूर्ण करायची आहे. उपमुख्यमंत्री पदावरून निर्माण होणाऱ्या तिढ्यामुळे हे प्रकरण किती लांबणीवर जाते याकडे राज्याचे लक्ष आहे. उत्तर महाराष्ट्राच्या जनतेच्या अपेक्षांना सरकारने किती प्रतिसाद दिला हे येत्या काळात स्पष्ट होईल. PrabandhBhumi Newsसाठी ब्युरो रिपोर्ट टीम, महाराष्ट्र.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.